नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता वसुंधरा आणि सोबतच रम्या त्याचबरोबर मंजू आत्यासुद्धा आग्रह करतात की आता मुलांनी तरी खेळ खेळावे. त्यानंतर तांदळाचं ताट मात्र आता पार्थच्या समोर आणून देतात आणि वसुंधरा सांगू लागते की तू आता तुझ्या बायकोचं नाव यामध्ये लिहि. तेव्हा मात्र आता सगळे पुन्हा एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर मात्र आता पार्थ पुन्हा एकदा नंदिनीच्या आठवणीमध्ये रमून जातो आणि आता त्याला लक्षातच राहत नाही, भानच राहत नाही आणि तो आता त्या ताटामध्ये पुन्हा एकदा नंदिनीचं नाव लिहितो आणि नंदिनीचं नाव लिहिल्यावर आता वसुंधरा आणि मंजू मात्र जोरजोरात हसू लागतात. आणि आता वसुंधरा म्हणते, अरे काय रे, विसरला का तू? तुझं लग्न नंदिनीशी नाही काव्याशी झालं आहे. आणि हे ऐकून मात्र आता त्याला प्रचंड धक्का बसतो आणि आता सगळेजण खूपच हसू लागतात. पुढे मात्र आता तो एकदमच भानावर येतो. इकडे मात्र आता लगेचच ते नाव पुसण्यासाठी तिथे रम्या येते आणि आता तांदळातलं नाव पुसू लागते. अचानक त्याला लक्षात येतं की हे सगळं आपलं स्वप्न होतं. आणि त्यानंतर मात्र आता वसुंधरा त्याचा हात घेते आणि म्हणते, चल लिही पटकन आता तुझ्या बायकोचं नाव. आणि लगेचच आता पार्थ रागानेच उठून उभा राहतो आणि काय चाललं आहे तुमचं हे सगळं, सांगितलं ना एकदा, मला काही खेळायचं नाही असं म्हणून रागाने तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता लगेचच काव्यसुद्धा उठून उभी राहते आणि आता वसुंधरा तिला म्हणते, अगं जा लवकर, तुझा नवरा रागवून गेला आहे ना. तर आता ती सुद्धा वसुंधरावर जोरात ओरडते आणि म्हणते, पुरे झाला तुमचा तमाशा, काय चाललं आहे तुमचं? आणि असं म्हणून रागातच ती सुद्धा तिथून निघून जाते. इकडे मात्र ते दोघं तिथून निघून गेल्यावर आता मात्र वसुंधराचं लक्ष जातं जीवा आणि नंदिनीकडे. लगेचच आता वसुंधरा जीवाला म्हणते, काय रे, एक काम कर, आता तू तुझ्या बायकोचं लिही, जाऊ दे ते गेले तर. आणि आता जीवाही आत्याकडे खूप रागाने बघतो आणि तो सुद्धा रागातच निघून जातो. इकडे मात्र आता नंदिनीही उठून उभी राहते आणि तिला काही कळतच नाही की जीवा का रागाने निघून गेला. त्यामुळे आता ती विचारात पडते आणि तिला एकटं पडल्यासारखं वाटतं. दुसरीकडे मात्र आता रम्या मात्र पार्थचे कान भरायला येते आणि त्याला सांगू लागते की नंदिनी कसली मुलगी आहे, लग्नातनं पळून गेली आणि तिच्याबद्दल फार वाईट बोलू लागते. तेव्हा मात्र आता पार्थचा संताप होतो आणि पार्थ मात्र रम्याला चांगलंच खसकावतो. त्यानंतर आता तो रागातच तिथून निघून जातो. इकडे मात्र रम्या खूपच खुश होते आणि ती म्हणते, तुझ्या मनामध्ये ती आहे ना, तिला काढायला वेळच लागणार नाही बघ मला, आणि मी आता लवकरच पुन्हा होणार आहे रम्या पार्थ देशमुख. ना तुझी बायको काव्या राहील आणि ना नंदिनी, मीच होणार तुझी बायको, असं म्हणून आता ती मनाशी खुश होत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत आता मात्र रम्या काव्याला सुद्धा काही काही सांगत असते की मला असं वाटतं आहे की तुम्ही मात्र सगळं काही विसरून आता हे लग्न वगैरे एक्सेप्ट करायला पाहिजे. आणि काय गं, तू तर कलवरी म्हणून गेली होती बघ त्या लग्नामध्ये, पण तुला तर त्यांनी नवरीच करून टाकलं. दुसरीकडे मात्र आता नंदिनी आपल्या बहिणीशी बोलायला येते आणि ती सांगू लागते माझ्या अंगावर अगदी शहारे आले होते, विस्तव आला होता असं वाटत होतं. काय सांगू तुला, जेव्हा मी तुझं आणि पार्थचं लग्न होताना बघितलं आणि त्यानंतर माझं लग्न जीवाशी झालं, असं म्हणून तीही जोरजोरात रडू लागते. इकडे लगेचच काव्या म्हणते, मग नाही ना तुलाही हे लग्न मान्य, तुझ्याही मनाविरुद्ध झालं आहे ना? तर लगेचच आता नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते. पुढे रम्या म्हणू लागते, एक काम करू आपण आहे ना, हे नातं संपून टाकूया, काढून टाकूया मंगळसूत्र दोघी जणी, नको आपल्याला हे नातं, चौघांच्या मनाविरुद्ध हे लग्न झालंय ना, अजिबात आपण हे लग्न टिकूया नको. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. दुसरीकडे मात्र त्या दोघींचं बोलणं रम्या लपून ऐकत असते आणि तिला मात्र फारच आनंद होत असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.